1857चं जेव्हा रिव्होल्ट झाला, ज्याला आपल्या स्वातंत्र्याची पहिली चळवळ म्हणतात, त्याचे जर तुम्ही रेकॉर्ड्स काढून पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की इंग्रजांनी होळकरांना 19 गन सल्यूट्स त्यावेळेला दिले होते आणि इतर संस्थानिकांना 21 गन सल्यूट दिले होते.
हं. बरोबर. हं.
का दिले होते? तर इंग्रजांचं असं म्हणणं होतं की होळकरांनी 1857च्या लढाईमध्ये इंग्रजांची बाजू न घेता त्यांनी क्रांतिकारकांची बाजू घेतली आणि इंटरनली होळकरांनी क्रांतिकारकांना मदत केली.
अज्ञातपणे मग. हं.
हे त्यावेळेचे इंग्रजांचे जे सिक्रेट डॉक्युमेंट्स आहेत ते पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे वेळोवेळी जेव्हा देशाचा विषय आला त्या प्रत्येक वेळेला होळकरांनी ही देशाच्याच हिताची भूमिका घेतलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे होळकर हे निश्चितपणे देशप्रेमी होते. तुम्ही इतिहासाचा विषय मांडला, लिखाणाचा विषय, वेगवेगळ्या साहित्यिकांना वेगवेगळ्या वेळेला होळकरांनी इतिहास लिहिण्यासाठी मदत केलेली आहे.
अगदीच.
तुम्हाला मध्य प्रदेशमध्ये तंट्या भील नावाचा एक क्रांतिकारक होऊन गेलेला आहे.
बरोबर.
त्या क्रांतिकारकाला माझे पंजोबा काशीराव दादासाहेब, राजा काशीराव होळकर ज्यांना त्या काळात म्हटलं जायचं, तंट्या भीलला सुद्धा त्यांनी त्यावेळेला मदत केलेली आहे इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी.
हं, हं.
अनेक ऐतिहासिक ग्रंथांचे जे वेगवेगळे लेखक आहेत त्यांना निधी पुरवलेला आहे.
हो, हो.
त्यामुळे सर्वांगीण डेव्हलपमेंटवर अहिल्यादेवींनी जसं त्यावेळेला पाण्यासाठी काम केलं, घाट बांधले, बारावा बांधल्या, नंतरच्या काळामध्ये इतिहास पोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं आपण जे म्हणतो की होळकर इंग्रजांना घाबरत होते किंवा होळकरांनी देशासाठी काय केलंय, साफ चुकीचं आहे.
पण मग प्रश्न पुन्हा तोच उभा राहतो, की होळकरांचं
एक मुद्दा ह्याच्यात माझा पुन्हा राहून गेला की झाशीची राणी जी 1857च्या रिव्होल्टमध्ये एक मेन कॅरेक्टर म्हणून ज्या होत्या राणी लक्ष्मीबाई, त्या राणी लक्ष्मीबाईंच्या कुटुंबाचं पुढं काय झालं तर ते नेवाळकर कुटुंब, त्यांना आश्रय पुन्हा होळकर राजांनीच दिलेला आहे.
राणी लक्ष्मीबाई. हां.
महाराजा तुकोजीराव द्वितीय जे होते त्यांच्याच कालखंडामध्ये झाशीच्या राणींचे जे चिरंजीव होते त्यांना इंदोरमध्ये सेटल केलं. आज सुद्धा झाशीवाले या नावाने राणी लक्ष्मीबाईंचा परिवार आज सुद्धा इंदोरमध्ये वास्तव्याला आहे.
अच्छा.
मग हे होळकरांनी झाशीच्या राणीच्या फॅमिलीला सुद्धा आश्रय दिलेला आहे. आणि लक्ष्मीबाईंच्या आधी भीमाबाई होळकरांनी इंग्रजांच्या विरोधात अनेक वर्ष लढा उभारलेला आहे.
हो, हो.
1857च्या आधी झाशीच्या राणीला विरोध करणारे अनेक राजे आहेत ज्यांना त्या काळामध्ये आपलं राजधानी सोडून आग्र्याला पळून जायला लागलं होतं.
हं. बरोबर.
पण त्या परिस्थितीमध्ये सुद्धा होळकर हे स्वतःच्या राजधानीमध्ये टिकून होते आणि सगळ्या क्रांतिकारकांच्या पाठीशी ते त्यावेळेला उभारलेले होते.